नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या हर्षल पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि दीपावलीचा आजचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. तर आज सर्व भाऊ आपल्या बहिणींना भेटायला निघतात आणि मी सुद्धा आता निघतोय. जस्ट कामावरून आलो अपडे घेऊन आणि आता निघतोय बहिणींना भेटण्यासाठी. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आजचा ब्लॉग असणार आहे आपला भाऊबीज. तर जास्त बोलायला टाईम घालवत नाही, पटापट आपल्याला भेटून यायचं आहे. चला निघूया. तर आज भाऊबीज, आजच्या मी माझ्या बहिणींना भेटायला जाणार आहे. आणि आपल्यात दरवर्षी दोनच बहिणी असतात, तर एक बहीण नवीन ॲड झालेली आहे, ती तुम्हाला शेवटला बघायला भेटेलच. तुम्हाला पण माहीतच असेल, रक्षाबंधनचा ब्लॉग बघितलाच असेल तर जास्त काय बोलत नाही. चला आता मम्मीला पण बोललो पॅकिंग कर, साडी वगैरे काय असतील ते, मी पण निघतोय. तर मी आणि राजा भाऊ मला भेटला, तर आम्ही आले आहोत. आमची बहीण आतमध्ये नाही, तिला माहीतच ना आम्ही इथे शिवून बसले आहोत. आतमध्ये काहीतरी करतंय. तर आता आम्ही आलो कोपऱ्याला मीनाक्षी ताईला भेटायला. राजा उपा मला रस्त्यात भेटला, दोघं जण आता एकत्र. मला पण पार्टनर पाहिजे होता, मला पण भेटला. आणि जिना चढून मला जम लागला तिसऱ्या मजल्यावर. तिला माहीतच ना आल्यावर पण, तिला माहीतच ना आपण आल्यावर. अरे पाहुणे येऊन बसली, 5 मिनटं झाली, तुला पत्ते आहे का?
नाही. शिवमला बोलत होता.
कुठे आहे तो?
एवढा टाइम झाला तुला शिवम?
का मावशी आलो.
ए शिवम.
लय गरम होत आहे आजचा, ऊन पण लय बेकार आहे. आता मला पण जोड भेटला, आता आपण भाऊबीज करून घेऊया. ती गेली शिवमला बोलवाला बादशाला. नंतर आपण जाणार काय कडे दिदीकडं, तिने संध्याकाळी बोलवले, बघू आता. झोपता काय असतं
भाषेला घे इकडे.
भाचाला असतं.
हा घे.
थोडंसंच घेता ते आता ते चिपकणार नाही ना म्हणून.
तसंच असं.
नाही चिपकायचं नाही ना मग परत तांदूळ नाही चिपकायचं, तर टिकलत नाही ना आज. टिकला असता मम्मी.
बाबा, चांगली यावर्षी बायको मिळू दे. थांब, फोटो घ्यायचा.
म्हणजे यावर्षी
फोटो घेऊ का?
पुढच्या वर्षी नको, वेगळी नाही, एकच.
ए फोटो.
आता निघालोय काळुंद्र्याला दीदीकडं. तर मगाशी आलो मी कोपऱ्याला मीनाक्षीताईच्या इथे भाऊबीज करून आणि आता निघालोय दीदीकडं. संध्याकाळच्या टायमाला ती बोलली संध्याकाळी, मी पण कामावर गेलेलो तर झोपलो, कारण की माझी येऊन तिकडून खारघर कोपऱ्यावरून आलो मी आणि झोपलो मी, कारण की माझी तब्येत झाली डाऊन. आता पण माझी उभं राहायची हिंमत नाही, मला अशक्तपणा आलेली आहे. तर साहिलला बोललो तू गाडी घे, आपण जाऊया. साहिल बोलतो रिक्षा घे, मला बोलतं मी गाडी घे, बोलतो तू चालव, बोलतो मी बोललो, माझ्यात हिंमत नाही. तर आता फायनल रेडी झालो आणि आपण चाललो आता दीदीकडं. तर चला आता आपली भाऊबीज, दुसरी भाऊबीज आपल्या दीदीकडे, बहिणाबाई. तर चला, आणि नंतर शेवटचे भाऊबीज पुन्हा आपण घरी आल्यावर करणार आहेत. पण आता तिकडे निघतोय, साहिल येतोय, दोघं जण आता तिकडे जाणार, प्रीतम पण आहे सोबत.
बायकांची मोठा वाटतं. शर्ट, बंटीचा कॉपी शर्ट, बंटीचा कॉपी शर्ट, बंटीचा कॉपी शर्ट, बंटीचा कॉपी शर्ट. पिवळी भरले.
मराठी नाही, बाहेरची माणसं आहेत म्हणून हॅपी दिवाळी, शुभ दीपावली. अय्या, खूप खूपच खुश आहे. ए, इकडं बघ,
रिकामा आलाय माझा भाऊ म्हणून.
खाली बघ ना, खाली खाली बघ, पाय का बघ.
मानले कुठे?
इकडं बघ, काय सफेद सफेद मध्ये काय तुम्हाला मजा वाटते?
हे बघ, हे बघ.
हा?
तू जर येता येता
हे बघ, जाताना ही रांगोळी तशी, नंतर आता उद्याला पुसाचीच आहे.
मग पुसून.
असा कलर घ्यायचा आणि तसा.
तू चिडतं का आमच्या शूजवर?
मी नाही चिडत, तूच दाखवलेस, माझं लक्ष पण नव्हतं. मी कशाला चिडू? रिकामा आलाय, ये आता.
भाव नको गाऊ, रिकामा आले काय बा आता? पिशवी पिशवी रिकामा नाही येणार भाऊ. अरे घराने येते आरती आहे ना बाबलाला, भाऊस एवढ्या लांबून आले.
तिला दिवा पण विजावा.
नको मग, नको आरती. दिवा विजला बाबा, दिवा तो विजू दे, आमचा नाही दिवा विजला पाहिजे. हे घे माझ्याकडून तुझ्यासाठी स्पेशल दिवाळी गिफ्ट.
तू काही.
छोटासा. छोटासा त्यालाच आणले मी, तुला काला आणू?
मला काय नाही.
तुला कशाला खाऊन खाऊन फुगत चालले ते पण येतात. चिनू आणि रोहित यांचा फोन आलता.
चिडू नाही त्याला.
हम्म.
या.
या, नमस्कार, शुभ दीपावली.
बसा. आता.
अजून आलं नाही मला, आताच आमचा विषय झाला. आताच विषय झाला हो, पण आलं नाही अजून.
बघा हे एवढा हिला माहिती हे एवढा खाणार नाही, एकच प्लेट आणायची होती, पण हे मुद्दाम आणतं.
टाइम आहे अजून वाजले.
हिला माहिती आहे जास्त जेवतील हे बरं, जास्त जेवतील यांचं जेवण कमी असेल, बरोबर ना?
दाखवायला नको आम्हाला. दाखवायला नको.
तुम्ही जेवण कमी बनवले असेल ना?
हो.
हा.
जेवण कमी.
तुझं नानकट कुठे आहे ते स्पेशल काजे बिस्किटा?
आहे.
ते पाहिजेत मी ते हान.
एवढं तुझं दात मजबूत नाही.
ते हान ना, मजबूत ना हान.
कोणच जेवायला थांबत नाही, पाहुण्यांच्या घाई होत.
माझा फेवरेट पदार्थ आहे.
आईच.
आमची बनवली नाही यंदा मम्मीने, पण माझा फेवरेट आहे बेसनचा लाडू, मला जाम आवडतं
नाही, हे तीच.
बेसनचा लाडू.
हा, कसलं भारी रे. साईला.
कोणी बनवलं नाही?
आईने.
तवा तरी बोल, तुझ्या हाताला कशी काय टेस्ट आली?
आईने बनवलं.
मला माहित होतं आई आई
दोघे मिळून बनवलं की.
पण चव तर आई.
का आता घे ना आईचा, आईचा तू डायलॉग घे आता, दोघी मिळून.
कोणी बनवलं?
दोघी बनवलं.
मला तुझ्या हाताची चवच नाही द्यायला.
तू माझ्या हातचं कधी खाल्लंय का? चवत नाही. मग आता ते बाकीचं जे जेवणार आहेस ना ते माझ्याच हातचं जेवणार आहे.
तुझा ते नानकडा ठेव.
देतं ते पण.
दाखव.
कसं माहिती का, दात आधी सगळं खाऊन झाल्यावर देईन.
ब्राउनी.
कारण का दाताना तुझ्या उगाच का व्हायला नको, बाकी सगळं जेवण बिवून झाल्यावर तुला नानकट देईन.
मग एकदम सॉफ्ट आहे ना तो?
तो काय म्हणतो?
काय?
ब्राउनी. ते मस्त वाटतंय हे काय तरी पण त्या इथं पण त्या.
या भावसाची ख्वाहिश आहे.
आमचा वेगळा आहे.
ब्राउनी पाहिजे होती, ब्राउनी.
आमचा शंकरपाळ्या बघ.
आमच्या बहिणीचा लाडका भाऊस तो फक्त वर्षातून एकदा तशी येतोय.
जीव आहे एवढा.
रोजची फेरी ना.
गाडी मोठी आणली.
आणि त्याचा पार्टनर निलेश पवार. काय काय लागेल तुम्हाला?
गाडी मोठी आणली.
गाडी मोठे आणले, पार्किंगला लावले. आम्हाला ब्रिझर.
हा.
ब्रिझर अँड्रॉइड.
पण इथं कॉन्ट्रो करून ब्रिझर वगैरे आणतात.
पिऊ येईल.
हा.
येईल, पिऊ येईल.
ही
नको का?
नाही पित.
दोनच कप करतो मग.
जर दारू पित नसतील तर त्यांची व्यवस्था बघा कशी एकदम परफेक्ट.
दारू पण आहे.
दारू नको आम्हाला.
दारू पण आहे, पाहिजे का?
नको.
प्रीतम, निलूला.
आम्ही पितच नाही. नाही पित, कोण नाही पित.
खरंच का? निलू घरात नाही पित पण?
नाही पित.
प्रीतम पण आहे का?
काय बनवलं, काय स्पेशल त्यात?
काय नाही, स्पेशल लिंबू टाक.
मोजेटो आणायचा ना बघा.
सगळा मिनी झाला का तुम्ही पण पार्टी काय
अरे पार्टी म्हणजे बहिणी का आल्या, भावसांची सोय. तिकडे आल्यावर कशी आम्ही करतो तुझी सोय?
काय माहिती सोय.
रक्षाबंधनला हा.
सगळा बानवाला मला सांगता सोय करता. घ्या उचला.
समजा काय चालू होतं?
मीठ आणि लिंबू टाकलाय रे.
अशी पाहिजे बघ, भाऊस असं बसले ना, भावसाच्या समोर बहीण येऊन बसले, अशी बहीण भेटेल का कोणला? दा पायाशी बसून सगळं बनवून देतय. हे बघा, आम्ही तर बसले, पायाशी बसून आम्हाला सगळं बनवून देतय.
पायाशी नाही.
जीव जीव लागतं असे. आता जाता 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 हजार हजार पण दिल ती.
आता घे सगळे.
जास्त नाही झाला एवढा करा पण याच्यासाठी. हा.
कधी एकच दिवस असतंय, एकच दिवस करा सांगता हो.
हजार हजार पण द्या. देऊ नंतर देऊ.
काय संजीव कपूर.
ताटातच द्या. नको तुला.
किती किती?
500 500 500 1000 500
कोण हजार देणार आहे बघा जरा. हे बघ.
तू किती देणार रे?
1000.
1000 लोक बघताय.
हजार ना बघ, मी दाखवीन ताटण किती टाकतय.
आता बघा तुम्ही.
हा, हजार हजार टाकायला लागतील.
याला.
फक्त दाखवला टावल न परत उचलल.
हजार मधलं दोन शून्य नाही, किती? एक शून्य.
आता दोन भाऊस गेलं, दोन भाऊस गेलं म्हणजे किती?
ठेवावं त्यांनी फक्त ठेवावं, दाखवलं तरी ठेवावं.
दाखवला ठेवला पाहिजे ना पण.
मानलं ते सांगते, दाखवायला तरी ठेवावं.
वन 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 कमाई
आज पैसा भेटला रे एवढं एकदाच आले बरकी, एकदाच ताटम पैसा.
किती कमाई आहे, किती खुशी आहे.
लय खुश आहे तरी बरी खुश काय आले आले खुश काय.
एकदम मजा. उद्या आतमध्ये तुम्ही नेला परत रिटर्न मग.
नाही तर ये गपटी.
किंमत.
नेऊ परत.
लय पाहिजे आले वाटतं फटाकडे.
बाय.
का?
फटाकडे मोबाईल.
हे आमच्या बहिणाबाईंनी ताट सजवलेला आहे आणि एकदम अशी भारी बर्फी आणली.
आहे बोलतो भाई, पण चेक करावं लागेल एकदा.
म्हणजे ती बर्फी म्हणजे बर्फी बघून आम्ही तुला वाटलं जास्त पैसे देऊ, ही तुझा गैरसमज लांब कर.
सगळी आहेत फक्त, सगळी आहेत फक्त दादा आणि भाऊ नाही.
दादानं भाऊ नाही, दोघं जण नाही आपल्यात. नेक्स्ट पुढच्या वर्षी येतील ते. वाऊस प्रीतमा कसा बघतोय किती टाकू.
आता विचार करतो विचार.
<laughs>
चल पॅन झालं ना.
विचार करत आहे.
भाऊस वैतागलं लवकर येऊन बसल्या.
काय घेतलं ना फॅन बंद करा.
चला बसू मी,
लागलं.
कोण बसतंय पहिला?
चला मीच बसतो. साडी मॅचिंग आहे रे.
तो त्याचा 8 महिन्याचा ना होईत होता.
बस का?
लई गरम व्हायला लागला लवकर लवकर.
लाव कमी कर मी तो.
काय असतंय तुला
हा येतो मुला.
ते बघते गोरा किती झालाय.
वाटला
गोरा झालाय थोडा फरक आहे.
गोरा झाले? खरंच गोरा दिसतो मी? काहीच कमेंट मध्ये सांगा मी गोरा दिसतोय का?
ए, दोन शंभरचे जरा कोणतरी मी वाटायला लागले हिला 200.
20 रुपये देऊ का? 20 रुपये टाक ना.
आता इथं 1000 रस्ता पडत होता.
आधार टाकणार होता.
देश गरीब आहे ना आपला.
व्हिडिओ काही झाला हो, तू किती टाकणार आहे? बघ पाटण नियोजन चालला इथं पॅनला.
हे पण कळलं गे.
अरे याची ती नारळाची बर्फी आहे,
20 रुपये
नारळाची मस्त आहे, पण मस्त आहे.
नारळाची आहे.
यांच्या तर मुलाचे नाही राहू शकत.
दे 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 हात दे.
त्या वाटत नाही परत द्या ते करू दे.
परत म्हणजे माझीच आहे ती.
मटणाचा वास आला का? हा, मटणाचा वास.
प्रीतम बोल शेवटला राहील त्याची ती.
हे लावता असला.
नाही पण जास्त नाही ते घे.
मटणाचा वास आला तो.
प्रीतम सगळ्यांच्या पेक्षा जास्त प्रीतमच देणार आहे, तू बघ फक्त.
मग तुझ्या एकदाच पैसे उचलतो मी शेवटला होतो.
शेवटलाच ना. ते साडी दाखवतेच सगळ्या मस्त ना.
पहिल्यांदा भाऊबीजेला आलाय का?
काय बोललो?
पहिल्यांदा आलाय का?
करगोटा बांधायला लागलो.
हा, बांधूनच जायचं सगळ्याही.
स्वर्ग हा नाव.
मोठा कलर तो झाला खुश आता.
दे
कलर पैसा असतो ना इथं.
अजून एक.
पाठीशी ना सदैव, बाकी काय नको. म्हणजे कोणी जास्त कधी काय मागले कधीच नाही, फक्त पाठीशी उभी राहा बस.
नाही नाही पार्टी.
बरोबर आहे का नाही? कधीच नाही काय मागला.
पाठी ये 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 थांब, ब्लॉग मध्ये आला गरगोटा पण बांधायचा आहे.
करगोटा बांध, हे आपली ही पहिली प्रथा आहे हो ही बाबा, करगोटा बांधला पाहिजे बहिणीच्या हातून.
बांध.
म्हणून मी घरी जुना कापून आलो.
शर्ट घे वरती. शर्ट घे वरती.
बांधतो बांधायला मागे
आणखी
काय पॅन्टी
काय
तो टाकणार आहे ब्लॉग मध्ये, तुला वाटलं असेल.
टाकाला काय एवढा काय
टाकायला काय एवढं काय
तात्पुरता बांधतो आता मी.
थोडा
टाईट बांध नाही एकदा निघाला तो.
नको, नंतर तू ऍडजस्ट कर. वाव, कसं वाटत
राहू दे ना, अशी स्टाईल असेल तुझं गोंडाचा बारा नाही दादा कोपऱ्यात.
दादा फिरव. कोणके दादा कोणके
चला अजून काय पाहिजे?
काय ना आता का
झाला माझं शर्ट दे.
चाललो मी.
पण मित्रांनो जे रील्सला व्हिडिओ येतात, भाऊच बहिणीच्या घरी येतोय साड्या वगैरे घेऊन आणि जाताना भांडी घेऊन जातोय, हे चुकीचं आहे.
इथं चोर आहे. कोण बसतंय?
आमच्या बहिणीने अजूनपर्यंत आम्हाला असं नाही, स्वतः जवळ बसल, काय नाश्ता वगैरे असेल तो खायला देईल.
आमची दीदी कधी नाही भांडी.
आणि बघा असे शर्ट वगैरे देते, ते भांड्या बिंड्यांचे ओव्हर व्हिडिओ दाखवतात काहीतरी कॉमेडी म्हणून.
दाखवले
अशा कुठल्याच बहिणी नसतात.
लावून
परिस्थितीनुसार प्रत्येक बहीण आपल्याला भेट आणते.
मला असं आहे का आला?
तर हे काय पण समाजामध्ये चुकीचा व्हिडिओ व्हायरल नका करू.
मला दुसरा मग हाच भेटल.
त्यांचं
साहिल इकडे बघ.
आमची बहीण अशी आहे ना का जाताना प्रत्येकाला हजार हजार रुपये पण देते. एवढा मोठा मन आहे तिचा, तिच्यासारखी बहीण नाही.
हे तो रोहितकडे पण काला आहे मग. हे रोहित, तुला कुठला पाहिजे?
सेम असं दिला.
तू घेतला
मला मी वर विशाल तो घेणार नाही, कारण त्याचा दिलेला होता मी.
ए
घे घे राहू घे.
लाडका भाऊच आहे ह्यो, सगळ्यांचा लाडका भाऊच आहे.
हजार हजार दिल हजार
आमच्यापेक्षा जास्त पैसा टाकणारा माणूस आहे हो.
हजार दिल हजार.
अंगठी के लक्ष आहे त्याचा.
त्याच्या शर्ट देणार नाही पण
पहिले लक्ष कुठे त्याचा?
अंगठी काय लक्ष बघू, पैसे टाकीला अंगठी उचलेल.
वरती हो. आता मग चालत असेल त्याला.
पैसे टाक पहिले.
पैसे कोणी टाकतात भाई, प्रथा आहे.
हो पहिले पैसे
प्रथा आहे का?
जरासं बर्फ चालू घेतोय
मग आला त्यांनी बर.
मोठा घालतंय. आता जाऊ घरी.
हेच पाहिजे.
जेवण पण नको काय
आरती केली का मी? जास्त गरज आहे याला, तुला जास्त गरज आहे आशीर्वादांची.
जास्त पैसा येईल.
अरे त्याला जास्त आशीर्वाद आहे.
हजारची नोट बघ, बघितली का कशी पिवळी पिवळी नोट हजारची.
हजार टाकणार होता बघा, 200 टाकले.
800 ठेवलं. 800 रुपये गुगल पे करणार आहे तुला.
बोललो ना, हे सगळ्यांत जास्त पैसे टाकणार माणूस आहे.
800 रुपये गुगल पे करणार का?
थांब थांब थांब, शर्टाला दाखवायला.
थांब गाई बघ किती त्याला. तुला काय वाटलं हजार देईल ना ती जाताना?
साहिल, पहिले साहिलवर फोकस कर, पिशवी धरूनच ठेवले.
साहिल दुसरं शर्ट चॉईस करायला आले.
आठवण झाला याचा सेट नाही झाला. दरवर्षी यालाच काय भारी.
अरे मला काय माझा संबंध?
भारीचा संबंध नाही, कलर फक्त.
तुम्ही लपून ठेवलं तू माहिती आहे का? आठवतं का घरी?
शर्टांवरून भांडण. पुढच्या वर्षी सगळ्यांना सेम आण, कटकट नको.
आता तेच करीन सेम ना.
मग काय नको रे ना.
असं तांदूळ करू दे
बोल.
साहिल 500 टाकेल.
त्याच्या
तुला
हॅलो हॅलो.
तांदूळ करू दे.
आता पहिले तुझ्या पडलं मग.
लय खुश आहे भाऊस पण खुश आहे. हजार दिले ना काय त्याला?
तुझ्या शर्टाकडे लक्ष
हे बघा चोर, बघा शर्ट चोर.
रोहित, हे बघ.
येस,
सगळे तांदूळ करू द्या.
फॉर्मल काम आलो.
ए दे तो रोहितला.
असू दे ना कधीतरी.
अरे दे, कधीतरी सुधारणा कर.
कधीतरी माझी चॉईस असू दे ना.
पहिलेपासून असंच करत.
माझी चॉईस कधीतरी द्या ना.
मग तुझी चॉईस आहे, त्याला त्याला आणि दुसरा शर्ट.
असं 10 अंगठ्या आणले ताईंनी मग.
हे सुट्ट घेतोय, हे रिटर्न घेतो पैसे.
याचा पहिलेपासून आहे.
हे बरोबर आहे अशाची.
दीदी बोलली तरी यो शर्टांच्या हात टाकील, सगळे चेक करील ना घेईल.
तो उचलला.
तर मग साहिल घातला तुझा.
तो नाही घातला.
आणि तोंड घ्यायचं काय?
जा घालून.
घे बाबा घे.
किती टाकलं? 500 टाकलं. साहिल पवार शर्ट आहे.
नको नको, राहू द्या.
घे, पाचशे कशाला एवढा पहिला?
नको का? दे मग म्हणा.
त्याला कसली खुश झाली बघ ती पण.
हा.
कडक कडक.
थांब, दरवाजा घेऊ दे.
असं आहे.
कसला खुश आहे साहिल. Shirt shirt.
खुश नाही तो, शेती या झालाय तो. समजला का? आता ना आपल्या वारीला जाताना तो गाडीवर. आता व्हिडिओ चालू आहे मग.
वेगळाच आहे 100 रुपये. जेवू का? जेवलं कधी?
जेवण नाही.
अरे बा.
आता आले तिकडून.
अण्णा पण भाऊबीज करून आले, आता काय आनंद
आलो.
फूलों का तारों का
ठेवायचं तुम्हाला कसं
सकाळी
सबका कहना है,
ते आता हे.
आलो आणि केस कापले.
एक हजारों में मेरी बहना है, हर रोज हमको गूगल पे पे 1000 रुपए देना है.
कोणतरी लावला का टिकला? बघ, चिनून लावला.
तुझ्या टिकला कशाला लावू?
लावायचं असतं रिटर्न.
असू दे, असं काय नाही, एवढं काय नाही.
वाकडा तिकडे गेला बोलतोय.
माझी जागा तुझ्या चरणावरती आहे.
त्यांना वाटला होतो.
कशावर?
टिकले में क्या रखा है? सदैव तुझ्या पायाशी राहील, फक्त तू
होय होय.
झाली आता दिवाळी, आता काय करायचं?
पाठीशी राहा.
थंडा पण जिरला आता.
दिवाळी झाली.
अरे सगळं मला वाटलं 500 टाकलं काय.
बाबा बहिणी बघ,
दिवाळी झाली.
फटाक्यांचा कोरा बंडल आहे. आता ये, आता तुला.
दे दे दे.
अरे कुठला थांब, याला कुठला, तुला कुठला ठेवायचा, त्याला कुठला?
राहू दे ग.
अरे ते कुठं ते करतील काय काय.
प्रीतमचा, प्रीतमचा,
ए, अशी पकड.
सुनीला आपल्या घे.
बाई, हे बघ, अशी पकड साडी.
प्रीतमचा रे.
आणि उलटी फिरव.
अशी फिरव.
थांब थांब आता.
असू दे गे.
तुला बाबा दिसू दे, घे.
हे
ओ न शर्ट.
शर्ट कुठला?
हा चल बस.
रास पैसा आहे तिथे, 26,000 पैसा आहे.
ऐक.
वा, असं तू प्रीतमला दाखवू नको. काय प्रीतम काय करील तो?
आता नंबर तुमचा.
26 आहे त्याचं सहा मला.
नाही नाही, प्रीतम कधी कधी
अरे गप्प, ब्लॉक चालू आहे ग, ब्लॉक चालू आहे,
मोठा मोठा पैसा,
घेईल माझ्या पत्ता पण
ब्लॉक.
मोठा मोठा पैसा.
नाही लागणार, असं तो माणूस आहे.
ब्लॉक चालू आहे, गप्प जरा शांत राहा.
बाय.
आता
अरे 20 20च्या नोट्या दे.
किती ना बंडल आहे का?
20 20च्या नोटी कडक.
ताट भरलाय तिचा. केक व कमवतोय. हा रक्षाबंधनला पण कमवतोय, भाऊबीजेला पण कमवताना बहिणींचीच मजा आहे रे.
बरोबर. 26,000 आणि 2,000 किती आहे?
त्याला काही मेहनत नाही का केकला?
बाबा 500 मिनिट टाकलं कमी.
हजार टाकलं तरी.
आहे का तोड बघ, तोड बघ.
बाबा बाबा तोड बघा तोड, हिची मजा आहे.
किती टाकले एकूण तरी?
फटाक्याचं पैसे, टाकायचे पैसे.
प्रीतमला माग टाकला कोण राहिलाय आता?
यांचा शर्टामध्ये झालेला आहे वाद.
वा.
तर प्रीतम बोलतोय, तुम्ही बोलतोय चॉईस करून घेता बोलतोय, मला यंदा माझ्या चॉईसचं घेऊ दे.
नाही, प्रीतमला ब्लॅकच दे.
प्रीतम काय करायचे?
टॉर्च उडव मग.
टॉर्च उडवायचे, चापकाडा.
चाप काढा.
टॉर्च.
चापकाडा उडव.
काय नाही तापकाटा.
दोन्ही सेम साईज आहेत का?
बघ येस तुला.
दे चल, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम पहिले त्याला फोन कर.
टाइम पहिला त्याला.
नेक्स्ट टाइम पहिला माणूस.
जमदस्त गेला.
तू काम बरोबर देते.
अरे तिथं गेलो कोपऱ्याला मी, मीनाक्षी ताई काय बोलले असेल, अरे नशीब तू आलंय म्हणतं, नाही तर तो आतमध्ये जाऊन टी शर्ट घेईल म्हणतं.
वर्षात नाही
What choice.
हा.
आणि इथं आलेले तो प्रीतमला दाखवला तर येईल म्हणतं घ्यायला म्हणतं.
आई, इकडे इकडे आहे मी.
ए ती
एकदा माझी जमलं पुढे.
बोल बोल.
काय आणलं रे?
हा.
काय आणलं तिने असं
टी शर्ट तू गेलाच नाही का मग?
नाही गेलो उद्या.
टी शर्ट आणलाय, टी शर्ट. चला, निलेश पवार पहिल्यांदा आलाय, बरोबर का? तर जेवण जा आता. नाही तर जायचं नाही ना कुठं.
काम काढून जात.
भाऊच बसू.
सकाळच्या गोरी झाली. हे काय असं हलवा ना का?
काय?
असं हलवा आणि बुमरांग घ्या.
नाही सगळं बुमरे.
बघतो बघ, बघतो बघ.
तो बघत उचलाचा.
आता त्यात तरी काय दिसणार आहे? दे कोणाच्या तरी हातात.
हे येऊ नाही, येऊ नाही, येऊ नाही, येऊ नाही.
यार.
हे अजून कुठे झालं?
या.
या.
सगळ्यांचे फोटो करा.
माझ्या ते आरतीचं ताट घेऊ का हातात?
कुठे आत?
पैसे दिसतील परत.
पहिले तर मित्रांनो, सगळी बोलतात भांडी घेऊन जातात, आम्ही भांडी घेऊन नाही चाललो, आमच्या हातात पिशवी आहेत आणि कपडे आहेत. तर असे काय पण व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि एक फोटोशूट.
मी भांडी दिली नाही.
तो मोबाईल घे बाजू.
गोलमाल आहे.
मला घ्यायला आली का?
डायरेक्ट टोप पुरण केले यांच्या भावसांची मजा आहे. पाहिजे देवरा का बिर्याणी.
आई, जशी भाकरी मोडा.
मी आजच भाकर जेवलो, बिर्याणी जास्त.
आईनं सांगतो तू भाकरी मोडा. आता हे बघ कसं आड्डी मोड, हे हे आड्डी मोडतील.
काय काय आई, किती गाईवर आले.
तू आमचा बघ काकी मोडताना मग.
बाबा माझ्या यांचे
तुम्ही चालला कुठं आता?
कात्री.
घरी.
कात्री.
चल ब्लॉग घ्यायला
हा
राहू दे, राहू दे, नको टाकू
अनबॉक्सिंग करायचं.
कसली मोबाईल घेतले?
रिटर्न, ते खाऊ खाऊ नको, साईडला ठेव.
हा बोल ना.
बघ कसं गुटखा गेलतय, लय भूक लागली रे याला. तोंड बघा, तोंड कसा करतय.
कुठे गेला?
जिबल्या चट्ट का?
मी थोडा जेवणार आहे रे राजा.
हो, थोडा.
अरे कसली आहे बिर्याणी नक्की? व्हेज का नॉन व्हेज आहे ती?
कुठे? पण करायचे.
आई बाजला
राहू दे, ताटात बिटात काय काढत बसू.
एवढी का लाजत?
काढून ठेवते का टाटा नामान त्याला?
हे ग बस ना इथे झालं का गुन्हेगार.
हा?
नाही तर झालं का गुन्हेगार.
पीस पीस काढ मग जरा थोडीशी.
पोलीस पाऊल.
अरे भात नंतर का टाका
अजून बोटा चुकतं याला, का अजून भेटला नाही.
अरे येणे पण झाली बापरे.
अगं वाढ म्हणजे.
एक ते कंपनी याला टाटा वाट लपवलं परत.
अरे हसतं का लढतं नक्की?
अरे दे वाढ.
आमची पकी कोण झाली एवढे जण एक झालं ना.
खुशी नाही खुशी दुखवलं त्याला भाजी
मागच राहिलाय.
बिर्याणी बिर्याणी.
हे बघ, हा संपलाय याच्याकडे यायला.
आला सगळ्यांना जेवण मारलं, पण एक भावसाला उपाशी ठेवला तुम्ही अजून.
हो बास, एवढा वेळ थांबलाय.
भाजी कोण भाजी वाढ सांगतोय.
<laughs> कसे असतंय साहिल?
आता नाही, आता गेला.
गुलाबजाम कसली पाहिजे? पनीर काय, पनीर काय क्रिस्पी बनवले का? पनीर क्रिस्पी. चला तर मित्रांनो, या जेवायला
डायरेक्ट
बाकी तुला काय
या सगळ्यांचं जेवण सुरुवात झाली, पण माझा नव्हता झाला, मी पण जेवण घेतोय. तर मस्त.
डायरेक्ट कॅश नाही घ्यायची गरज.
ते हलवू का तुला?
आणि आमची बहीण आज जामच खुश आहे, भरपूर हसली, पण नक्की ती हसत होती का रडत होती त्याच आम्हाला समजला नाही.
ए डायरेक्ट कॅश नाही घ्यायची. कोणता घ्यायचे?
हे काय तुला कोणाला मटण?
खरं सांग बोललो तो बोला आपला भाऊची बोललो चार पाच कमी करा.
साहिल मटण तुला तुला काय?
रडायला येतंय. Bye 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 bye.
नाही.
Sahil पण रडतोय.
साहिल पाणी घे.
असं नसून तर मुलं
1000 रुपये दे, 1000. चल बाय.
पहिल्यांदा असं तुला.
मला असं वाटतं तुला थुकी बिकी पडतं.
तू की ना इकडे बघ, कमी हजाराला खुश आहे आज, तरी पैसे कमवलेत ना. Bye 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 bye. चला तर निघतो घरी.
काय बघ, काय करू बघ सगळं नाव.
भाऊ उद्या फोन करतो 10-11ला.
तो फोटो काढा.
जाऊ. अरे काळजी नको, बोल ना काय.
काय अरे मीच पाय पडतो. फायनली भाऊबीज झालेली आहे आणि आजचा आपला व्लॉग एंड करायचा वेळ झालेला आहे. तर खूपच मस्त मज्जा आली दीदीकडे. तर दीदी जामच हसत होती आज, जामच खुशच होती ती, कारण की तर आम्ही तिथे गेलो तर ताट वगैरे आम्हीच स्वतः घेऊन बसलो, ती जामच हसत होती. आणि व्लॉग पण मस्त झालेला आहे मित्रांनो. व्लॉग करतोय एंड. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू असाच नवीन कोणत्या तरी व्लॉगमध्ये. तर मित्रांनो व्लॉग करतोय एंड. गुड नाईट. आणि दीपावलीची पण समाप्ती झालेली आहे. चला.